Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुंडलमधील युवकाची आत्महत्या संशयास्पद, पलूस पोलिसांकडे कुटुंबाने केली चौकशीची मागणी.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पलूस पोलीस स्टेशन या ठिकाणी येत असताना मूळचे कुंडलगावचे व सध्या राहणारे रामानंद नगर किर्लोस्करवाडी या ठिकाणी दिनांक तीस सप्टेंबर रोजी कैलासवासी गुरुप्रसाद मोहन गुजले यांनी दुपारी बारा वाजता घरी कोण नसताना अचानक गळफास घेऊन आत्महत्या घेतली. या प्रकरणी आज सहावा दिवस आहे. पोलीस स्टेशनला अर्ज देण्यासाठी गुरुप्रसादचे वडील मोहन अण्णा गुजले, त्यांच्या आई सौ जया मोहन गुजले व त्यांच्या पत्नी श्रीमती सुधाराणी गुरुप्रसाद गुजले पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आले की घरची परिस्थिती अतिशय चांगली असताना, कुठलाही घरामध्ये वाद नसताना, आर्थिक परिस्थिती चांगली असताना अचानक आत्महत्या करण्यासारखं नेमकं कारण काय घडलं की ज्यांना आत्महत्या करावीशी वाटली. म्हणजे या गुरुप्रसाद गुजले यांनी जी आत्महत्या केली ही खरं तर संशयास्पद आत्महत्या आहे. म्हणून या आत्महत्या प्रकरणी पोलीस प्रशासनानं त्या आत्महत्येची चौकशी करावी, त्यांचे मोबाईल डिटेल तपासावे की त्यांना कोणाचे फोन आलेले, कोणाचं प्रेशराईज होतं, की ज्यांना आत्महत्या करण्याचं नेमकं कारण काय होतं. घरच्यांच्या म्हणण्यानुसार असं कुठलंही कारण नव्हतं. घर सगळं चांगलं आनंदात गुन्ह्या गोविंदानं सगळा रोजचा दिवस चालू असताना यांनी आत्महत्या नेमकी का केली? तरी मोहन अण्णा गुजले यांचं असं म्हणणं आहे की आमचा मुलगा तर गेलेला आहे, परंतु चांगला असताना त्यानं आत्महत्या का केली, तर त्याची पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळावा. म्हणून आज पलूस पोलीस स्टेशन या ठिकाणी एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आम्ही कुटुंबियाच्या वतीनं पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत आहे आणि गुरु गुरुप्रसाद गुजले यांनी आत्महत्या जी केली आहे त्या आत्महत्येची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
तर आम्ही निवेदन देऊन पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहे की याची सखोल चौकशी करावी, दोन ते तीन दिवसामध्ये त्याचा छडा लावावा. अन्यथा आपण चौकशीमध्ये जर दिरंगाई केली तर एम एम ग्रुपच्या वतीनं पुन्हा एकदा एक निवेदन देणार, चार पाच दिवस वाट बघणार. जर चौकशीमध्ये जर काही मिळत नसेल, जे काय असेल ते चौकशीमध्ये कोणीही जरी दोषी असेल त्याला चुकीला माफी नाही, त्याची चौकशी व्हावी. जर पोलीस प्रशासन दिरंगाई करत असेल तर एम एम ग्रुपच्या वतीनं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये चांगल्या रीतीने पाठपुरावा करू आणि गुजले परिवाराला न्याय मिळवून देण्याची एम एम ग्रुपची भूमिका असेल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.